कोल्हापूरचा प्रसिद्ध मसाला टोस्ट बनवून तयार आहे. तुम्ही मसाला पाव म्हणा किंवा मसाला टोस्ट म्हणू सुद्धा म्हणू शकता. नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मसाला पाव बनवलेला आहे. या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब लाईक केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब लाईक करून घ्या आणि माझ्या रेसिपी कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगा. हा पाव खायला एकदम छान लागतो आणि सॉस वगैरे सॉससोबत खाण्याची काही गरज नाही, तुम्ही असासुद्धा खाऊ शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि थोडासा कुरकुरीतपणा येण्यासाठी पाव वाटी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. ओवा, हळद, कांदा लसूण मसाला. ह्या मसाल्यामुळेच टोस्टला छान चव येते, म्हणून त्याला मसाला टोस्ट म्हणतात. धने पावडर, चव येण्यासाठी अर्धा चमचा चाट मसाला वापरलेला आहे. लाल तिखट, लसूण मिरचीचा सुद्धा ठेचा वापरू शकता, पण मुलांना खायचं असल्यामुळे मी थोडंसं तिखट कमी वापरलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून बॅटर मिक्स करून घ्यायचं. आपण जेव्हा बॅटर करतो तेव्हा बॅटर जास्त घट्ट आणि पातळही करायचं नाही, मीडियम बॅटर ठेवायचं. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. परत थोडंसं पाणी टाकून बॅटर मिक्स करून घ्यायचं. बॅटर छान मिक्स झालेलं आहे. खूप सारी कोथिंबीर कट करून ठेवली होती, बॅटरमध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आणि परत एकदा बॅटर मिक्स करून घ्यायचं. आता आपण कोल्हापूरमध्ये पेटी पाव भेटतो, पण आपल्या आपल्याकडे मी ब्रेडचा वापर केलेला आहे. ब्रेडमधून कट करून घ्यायचा आणि त्याच्या स्लाइस पाडून घ्यायच्या आणि दोन ब्रेड एकत्र करून आपण जे बॅटर केलं आहे ते बॅटर ब्रेडला लावून घ्यायचं.
बॅटर लावताना दोन्ही ब्रेड बंद करून घ्यायचे. जर ओपन असतील तर त्यामध्ये तेल जाऊन आपला मसाला टोस्ट खूप तेलकट होतो, त्यामुळे व्यवस्थित बॅटर लावून घ्यायचं. दुसऱ्याही ब्रेडला व्यवस्थित बॅटर लावून घेते मी. इकडं गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे, तेल पण तापलेलं आहे. दोन्ही ब्रेडला बॅटर लावून अलगद हाताने टोस्ट तेलामध्ये सोडून घ्यायचा. एका साईडने परतला की दुसऱ्या साईडने फ्राय करून घ्यायचं. आपला मसाला टोस्ट छान तळत आहे. तेल सर्व नितळून एका प्लेटमध्ये सर्व करायचा. आपला मसाला टोस्ट तयार आहे. अशाच खमंग रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करून सांगा माझ्या रेसिपी कशा वाटतात त्या. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.